नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
माझ्या आवडीचं आणि कोवाड, कागणी, कोवाड, काळकुंद्री, कुदनूर या भागातील दिग्गज असे प्लेअर भविष्यात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्लेअर घडतील अशी आमची भूमी. आज कधी नाही तो स्पोर्ट्स अकॅडमी प्रत्येक सभेला, प्रत्येक मिटिंगला सर्व युवाजनांनी, सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्वच सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला कुस्तीचं आम्हाला एक व्यासपीठ आमचं कोवाड भागात आणि आम्हाला एक द्या. मी मुख्यमंत्री साहेबांना आग्रह करून आणि सगळ्या विनंती करून आपण एक मोठी स्पोर्ट्स अकॅडमी बालेवाडीच्या खालोखाल किंवा बालेवाडीच्या बरोबरची हे आंतरराष्ट्रीय स्पोर्ट्स अकॅडमी आपण कोवाड भागात मंजूर करून आणली. तर तिथे सांगायला दुःख वाटते की तिकडचे आमचे सरपंच अनिता कल्लापा भोगणताई यांना मी वारंवार विनंती केली, ताई एक ग्रामपंचायत ठराव लागतो ते पत्र द्या. त्यानंतर तिकडचे झेडपी सदस्य कल्लापांना भोगण साहेबांना पण लातला मी विनंती केली. त्यासाठी कोवाडला मी तीन वेळा गेलो, तासन तास बसलो, जागेवरती अधिकारी घेऊन गेलो. उद्देश एवढाच होता की पंचावन्न एकर जागा, शंभर एकर पैकी पंचावन्न एकर जागा आपल्याला दिल्यानंतर पंचावन्न एकर जागा सरकारी हे शासनाचे नियम आहेत. ही जागा पंचावन्न एकर घेतल्यानंतर त्याच्यातली जागा पंचवीस एकर, वीस एकर या पंचवीस एकर तीस एकर त्याच्या आतमध्ये ती जागा स्पोर्ट्स अकॅडमीसाठी घेणार, बाकी जागा आपण परत आपल्या जनतेसाठी ती जागा वापरायला मिळेल हे मी शंभर खात्री दिलं, माझं पत्र दिलं, तरी सुद्धा त्यांनी वीस एकरची जागा दिला. वीस एकर दिल्यानंतर तेवढ्या याच्यामध्ये जागा ते मंजूर होत नाही. आणि मला अत्यंत दुःख वाटते की आज एवढा मोठा हा सीमा भागातला सर्व खेळाडू, आणि माझी इच्छा अशी होती की जिल्ह्यातून नाही, महाराष्ट्रातून नाही, देशातून नाही, अखंड जगामधून लोक त्या कोवाड भागामध्ये एक आले असते. आणि स्पोर्ट्स अकॅडमी कमीत कमी दोनशे कोटीच्या पुढचा प्रकल्प होता. त्यामुळे एक चांगला रोजगार, एक चांगला युवा, कबड्डी असेल, कुस्ती असेल, स्विमिंग असेल, शूटिंग रेंज असेल, क्रिकेट असेल, हॉकी असेल, फुटबॉल असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा, युवांचा आज सगळा स्वप्न चक्काचूर झाला. आणि असे राजकारण, माजी आमदार राजेश पाटील साहेब, तुम्ही असं राजकारण करू नका, तुम्ही राजकारण करा, खरं या नवीन नऊ तरुणांच्या स्वप्नाच्या आड येऊ नका. आपल्याकडून आपल्याकडून काही झालेलं नाहीये. कारण आज मला सक्षम असा मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने असे मुख्यमंत्री लाभल्यामुळे चंदगड भागातला विकसित सगळे प्रकल्प आणायचे आणि आपण याच्यामध्ये आडवा आले. तुमच्या गटाचे कल्लापाना भवन, तुमच्या गटाची ताई अनिता ताई राजकीय विरोध म्हणून हा प्रकल्प आपल्याला आज घ्यायला लागला आणि तो प्रकल्प आज आपण कानूर भागामधील एका कळसगादे गावी तिकडच्या ठराव दिला आणि तिकडे राहायला लागला. मला अत्यंत दुःख होत आहे. खरं जनता आपल्याला काय तो न्याय देईल आणि जनता काहीतरी आपल्याला धडा शिकवेल असं मी कळकळीने बोलतो आणि मला खूप दुःख झालं. आपल्याला एक पत्रासाठी वारंवार तीन दिवस मी कोवाडला आलो आणि तीन दिवसात तुम्ही फक्त तेच उत्तर मी सांगितलं, आम्हाला तुम्ही वीस एकरचे दिलात तर आम्हाला पंचावन्न एकरचं द्या, त्याच्यामध्ये पंचवीस किंवा तीस एकरच लागेल, बाकी जर आपल्याला वापस भेटेल. तरी सुद्धा तुम्ही राजकारण केलात हे मला अत्यंत आवडलेलं नाहीये. लास्टला मी एक आमदार म्हणून मला विधानसभेमध्ये सगळ्या कोपऱ्यामध्ये, जसं तिलारीमध्ये हेलिपॅड झालं, कानूर भागामध्ये सात हजार चारशे पन्नास कोटीचा एक प्रकल्प आला, Ritwik P M C private limited जलउद्योग प्रकल्प सात हजार चारशे कोटीचा मंजूर झाला, तिकडच्या भागाचा प्रश्न मिटला. आज तिलारी भागामध्ये झाल्यामुळे हेलिपॅड झाल्यामुळे तिकडचे रोजगाराचा प्रश्न संपला. तसंच गिरनार प्रेसिडेंट टेक्नॉलॉजी लिमिटेड दारुगोळा संरक्षण कंपनी सेंट्रल गव्हर्नमेंट ही आपण पाटण्या हातावर घेतली. त्यानंतर इंजिनियर इंडिया लिमिटेड केंद्र शासनाची ह्या पाटण्या हातावर एम I D C मध्ये घेतली हलकर्णीला, जेणेकरून तिकडच्या भागातला हा विषय आपला मार्गी लागला होता. तर मी हतबल झालो की तुमच्या राजकारणाच्या पुढे हतबल झालो, तुमच्याकडून काही घडलेलं नाहीये. तर एक एक घडवणारा एक कार्यकर्ता जो करत असेल, तुमचा काही मदत नसेल तर तुम्ही असे पाय वाढायचे काम करू नका, तर जनता तुम्हाला कधीच सोडणार नाही. कारण का आज हे होत असतेवेळी आज बेळगाव रस्ता पण दहा मीटरचा अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर अजून बरेच विकासाची कामं आपल्याला करायचे आहेत. ते तीन कंपन्या सध्या आल्यात, तिन्ही कंपन्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहेत. अजून अशा सात कंपन्या येतील. मी बोललो होतो पन्नास साठ हजारचा रोजगार आपल्या विधानसभेत संपवावा आणि हेच उमेदवार होतं. आणि मला एवढं सांगायचंय, आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आज मुंबई असेल, ठाणा असेल, पनवेल असेल किंवा मीरा भाईंदर वसई असेल किंवा पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, मला एवढंच विनंती करायची आहे की आज आपल्या मतदारसंघामध्ये सगळ्या आणि काय गोवा असेल, मला एकच विनंती करायची आहे की आपल्या चंदगड विधानसभेचा कायापालट होतोय, शाश्वत विकास हे मोठ्या प्रमाणात सुरू झालंय आणि हे वर्षात एका वर्षातली गोष्ट आहे. पुढे येणाऱ्या एका वर्षामध्ये अजून दिग्गज कंपन्या येतील, अजून पहिले मोठमोठे हॉटेल येतील आणि माझे कामानिमित्त माझे मित्रबांधव आज जे घर सोडून कुटुंब सोडून आज बाहेर पोटापाशी फिरतात ते सगळे चंदगडमध्ये राहायला येतील ही मला आशा आहे.